बघा, तुम्ही कधी-कधी पाहिलं असेल की काही लोकांचा सोन्या नाण्यामध्ये खूप जास्त जीव असतो. म्हणजे सरळ बोलायचं म्हणजे पैशांमध्ये. आणि त्यांना असं वाटतं की सगळं सोनं नाणं करावं, आपल्याजवळ ठेवावं आणि आपण थोडासा फ्लेक्स करावा. असे लोकं खूप जास्त आहेत आणि खूप जास्त प्रमाणामध्ये यांचा जीव सोन्यामध्ये असतोसुद्धा. तर आज मी तुम्हाला एक अशी घटना घेऊन आलो आहे आणि एक अशी भयकथा तुम्हाला सांगणार आहे जी ऐकल्याच्या नंतर तुम्हीसुद्धा म्हणसाल की यार, कधी कुठंच पडलेलं सोनं ना उचलायचंच नाही. असतं किमती मान्य करतो, ज्यांच्यासाठी काही नसतं त्यांच्यासाठी काहीच नसतं, पण जे मानतात त्यांच्यासाठी खूप काही असतं. या शब्दामध्ये खूप काही लपलेलं आहे, तुम्ही पुन्हा एकदा म्हणजे ऐका, तुम्हाला समजून जाईल. एक गाव होतं, त्या गावामध्ये एक रखमा नावाची बाई होती आणि ती बाई कारखान्यामध्ये कामाला जायची. दुपारची शिफ्ट असायची, कधी सकाळची शिफ्ट असायची. तर दुपारची जी शिफ्ट होती ती तिची अशी होती की 3 वाजता जायचं आणि संध्याकाळी 8-8:30 वाजता सुट्टी घ्यायची आणि निघायचं. आणि दुपारची शिफ्ट अशी होती, म्हणजे सकाळची शिफ्ट अशी होती की 11च्या दरम्यान किंवा 10च्या दरम्यान तशी ती शिफ्ट होती. अशा प्रकारच्या त्या शिफ्ट होत्या. तर हिची ड्युटी जी होती ती दुपारी 3 वाजता जायची आणि संध्याकाळी 8 वाजता यायची, अशा प्रकारची ड्युटी होती. तिचं नाव रखमा असं होतं. आणि कारखाना काय असा लई मोठ्या सिटीमधला नव्हता, कारखाना आउटसाईड होता आणि त्या कारखान्याच्या जवळ एक छोटंसं गाव होतं, ज्या गावामधल्या सर्व स्त्रिया जितक्या बी रोजगारीनं जाणाऱ्या होत्या त्या सगळ्याजणी ग्रुप बनवून या कारखान्यामध्ये कामाला जायच्या आणि त्या सगळ्यांची मुकदमी म्हणून रखमा होती. जे काय कारभार वगैरे आहे ते सगळं काही तिच्याजवळच होता की कोणत्या बायाला आणायचं, कोणत्या बायाला नाही आणायचं, कोणाला किती पगार द्यायची, कोणाला काय रोज द्यायचा, हे सगळं काही तिच्या मनावर होतं. आणि जे पण लोक आहेत, कामगार सांगणारे, ते तिच्यापाशीच जायचे की आम्हाला बाया पहा, आणि रखमा बाया पाहून द्यायची. एकतर्फा ती मुकदमीनच होती. मुकदमीन माहीत नसेल तर मुखिया म्हणतो ना आपण, मुखिया, लीडर, ते त्या गावातल्या बायांचा लीडर होती. आता जी रखमा होती तिचा जीव ना पैशात एवढा जास्त होता की बघायचं कामच नाही. आणि ती अशी होती की प्रत्येकाजवळून, प्रत्येकाच्या याच्यामधून किती आपल्याला खाता येईल याचा ती नेहमी विचार करायची. पण एक दिवस रखमाच्या भाग्यामध्ये असं काही येणार होतं ना की रखमाने विचारही केला नव्हता. बघा, जर तुम्हाला कुठं जर काही सोनं नाणं चांदी वगैरे पडलेलं दिसलं ना तर ते पटकर उचलून पटकर निघायचं नका बघत जाऊ. कसं असतं, जर काही वेळेवर ते जे सोनं नाणं असतं ना ते घातकसुद्धा असू शकतं. ते जे आपल्याला भेटतं त्याच्या बदल्यात ते आपल्यापासून खूप काही हिसकावून घेण्याची ताकदसुद्धा ठेवत असतं.
तर एक दिवस रखमा बायांसोबत कारखान्यामध्ये कामाला गेली. तिथं गेल्याच्या नंतर जी रखमा होती तिनं सगळ्यांना कामावर लावलं आणि कामावर लावल्याच्या नंतर रखमा त्या सुपरवायझरपाशी गेली आणि तिथं गेल्याच्या नंतर त्याला सुट्टी मागितली, कारण की रखमाचा जो नवरा आहे तो घरी आजारी होता आणि तिचा जो मुलगा आहे तो शहरामध्ये कामासाठी गेलेला होता दुसरीकडं. आणि तिचा नवरा आजारी असल्यामुळं रखमा त्या सुपरवायझरला म्हणली होती की बाबा मी बाया आणेल, कामावर लावेल आणि संध्याकाळी 5-5:30 वाजता इथून मी निघून जाईल, तर माझं मला ते हा दिवसाची माझे माझे पैसे दे जा, मी तिथून जाईल, माझ्या नवऱ्याचं जोपर्यंत तब्येत चांगली होत नाही तोपर्यंत. तर 6:30-7 वाजता रखमा त्या कारखान्यामधून बाहेर निघली आणि जो तिच्या कारखान्यामधून निघणारा रस्ता आहे तो रस्ता आणि जो गावाचा रस्ता आहे तो रस्ता एकदम असे वेगळे वेगळे होते. गावाचा जो मेन रस्ता होता तो इकडून होता आणि कारखान्याकडे जाणारा जो रस्ता होता ना तो गावाच्या मधातून होता आणि या मेन रस्त्याकडून एक होता. पण जो मेन रस्त्याकडचा रस्ता होता तो खूप मोठा होता आणि खूप लांबून पडत होता आणि जो मधातला रस्ता होता तो अगदी जवळ पडत होता. आणि जी रखमा आहे ती एकदम अशी मर्दाना होती, म्हणजे की कोणाला भिणार नाही, काय नाही, तिला भूत भीती यांची कशाची भीती वाटत नव्हती, तिला एकदम स्ट्रॉंग बाई होती. तर ती 6-6:30 वाजता थोडासा तिच्या मनामध्ये विचार येतो की आपण कोणीकून जायला पाहिजे, इकून जायला का इकून जायला पाहिजे. इकून गेलं तर आपण एकलंच आहे, इकून गेलं तर रस्ता लांब आहे पण सुरक्षित जातो. पण ती म्हणली की कोण येणार आहे, कोण खाणार आहे आपल्याला, आपण रेग्युलर. आणि रखमाचं जे वय होतं ते अर्ध्याच्या वरचं होतं. तुम्हाला सांगायचं म्हणजे 50-55च्या जवळपास रखमाचं वय असेल. काष्टा वगैरे घालायची, लुगडं वगैरे घालायची, नाकामध्ये मोठी नथ होती, हातामध्ये दणकडे, पायामध्ये दणकडे, एकदम असं रॉर अशा प्रकारची रखमाबाई होती. तर रखमाबाई मधातल्या रस्त्यानं आपल्या गावाकडे निघते. आता गावाकडे निघल्याच्या नंतर अर्ध्या रस्त्यात पोहोचल्यावर रखमाबाईला एक विचित्र असं म्हणजे अनुभव येतो. असा अनुभव की तिला आजपर्यंत कधी आलाच नाही. तिला असं वाटायला लागलं की आपल्यासोबत कोणीतरी आपल्या खांद्यावर हात ठेवून चालतंय. रखमा आरबळते, बघते इकडं तिकडं, सोबत कुणीच नसतं. रखमाच्या मनामध्ये भीती निर्माण होते, डुगडुगी. तिला वाटतं ना की यार हे काय व्हायला आपल्यासोबत आज. तिने नंतर विचार केला की आपण एकला असल्यामुळं आपल्यासोबत हे असा प्रकार होत असेल. आता नेमकाच असा थोडाफार अंधार पडत असतो, थोडंफार दिसत असतं, थोडाफार अंधार पडत असतो. तेवढ्यात रखमाचं लक्ष पाऊल वाटाच्या थोडंसं साईडला पडतं आणि थोडंसं साईडला पडल्याच्या नंतर तिथं तिला थोडंसं पिवळट पिवळट दिसतं. रखमा तिथं जाते, बघते तर तिथं एक सोन्याचा हार पडलेला असतो लांबसटक. रखमा तो हार घेती आणि बघती, कमीत कमी तो हार 7 ते 8 ग्रामचा असेल.
एवढा मोठा सोन्याचा हार तिला दिसतो. ते पाहिल्याच्या नंतर रखमाचे डोळे एकदम फिरतात. रखमा गप करते, हार लपवते आणि आपल्या पिशवीमध्ये टाकते. पिशवी कमरेला खोचते आणि जेवढ्या फास्ट होईल तेवढ्या फास्ट ती चलण्याचा प्रयत्न करते. आता ती जेव्हा एवढ्या फास्ट चलत होती त्यावेळेस हिला असं वाटत होतं की आपल्या मागं कोणीतरी चलत येते. ती वारंवार पाठीमागं पाहते पण जोरात पळते, वारंवार पाठीमागं पाहते पण जोरात पळते. तिला भीती तर वाटते, तिला असं वाटते तर खरं पाठीमागून कुणीतरी आपल्यासोबत येते, पण ती तिला सोनं सापडल्यामुळं ती कशालाच काही मानत नव्हती. सरळ घराकडे गेली, कोणाला बोलत नाही काय नाही. गावातून जाता जाता एवढ्या फास्ट गेली की लोकं तिच्याकडे बघून हैराण झाले की आज इतक्या जोरात आणि इतक्या फास्ट पळाली कशी काय. जाते सरळ घरामध्ये जाते, घरामधून दरवाजा बंद करते, लॉक लावते आणि आपल्या पिशवीतला हार काढते, नवऱ्याच्या हातामध्ये टेकवते आणि नवऱ्याला म्हणते, हे ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे बघा बरं. तिचा नवरा त्या हाराकडे बघतो, म्हणतो काय रे रखमा, खरा आहे ह्यो? तुला कुठून भेटला? रखमा म्हणते, मी कारखान्याहून येऊ लागले ना त्यावेळेस मला भेटला, रस्त्यात पडेल होता, भ्याव वाटू लागलं तरी बी उचलला आणि आले पटकर. तिचा नवरा म्हणतो, रस्त्यातच पडलेला होता ना, का कोणाचा आणला उचलून? रखमा म्हणते, काय येड्यासारखं बोलायला लागले, मी कशाला आणू कोणाचा उचलून, अहो रस्त्यातच पडलेला होता तो. मग तिचा नवरा म्हणतो, चला बरं झालं, लय महागा चिकल बरं का, आता आपली जी पण काय दरिद्री आहे ती एका रट्ट्यातच गायब. रखमा बी हसायला लागली, तिचा नवरा बी हसायला लागला. ते हार रखमाच्या हातामध्ये देतो आणि तिला म्हणतो की जा ठेवून दे, उद्या परवाच्याला आपण तालुक्याला जाऊन बघूयात काय याचं ते. मग रखमा हार ठेवून देते, स्वयंपाक वगैरे बनवते, नवऱ्याला खाऊ घालते आणि दोघेही जण मस्तपैकी झोपी जातात. आता रखमाला माहीत नव्हतं की आता यांच्यासोबत नेमकं काय होणार आहे. झोपल्याच्या नंतर रखमाचा जो डोळा आहे ना तो पूर्णपणे लागलेला असतो आणि अचानक तिला मध्यरात्री जाग येते आणि ती उठते. उठल्याच्या नंतर पाहते तर तिचा नवरा तिच्याजवळ झोपलेलाच नसतो, गायब असतो तो. रखमा उठते आणि हाक मारते, ओ कुठे गेलात तुम्ही? ओ ऐकू येते का तुम्हाला? ओ अशी हाक मारते. आता मला इथे जास्त जोरात हाक मारता येत नाही आहे, जशी रखमा मारू लागली तशी घरी सगळेजण आहेत, नाहीतर मारली असती. यार तेवढं प्लेस भारी नाही आहे माझ्याकडे, तेवढं स्टुडिओ नाही, जे होतं ते काही अडचणीमुळे मोडल्या गेला. पण जर मला पेज वगैरे भारी स्टोरी सांगितली असती तुम्हाला खतरनाक पद्धतीनं. आता कशा जमता स्टोऱ्या ते मला तरी ठीक आहे तुमच्यासाठी काय पण.
रखमा अशी हाक मारते, पण तिला तिचा नवरा दिसत नाही. ती बाजवून उठत नाही, तिला भीती वाटते. आता तिचं जे घर असतं ना, ते फक्त दोन खोल्यांचं असतं. एक मोठी खोली असते, एक छोटी खोली असते. त्या छोट्या खोलीमध्ये देवपाट, किचन रूम आणि भांग वगैरे करतो ना आपण, तशा प्रकारचं ते आरसा वगैरे तिथं लावलेला असतो. आणि जी मोठी रूम असते त्याच्यामध्ये बैठक रूम असते, त्याच्यामध्ये बसायचं, झोपायचं आणि अन्य ॲक्टिव्हिटीज त्याच्यामध्ये करायच्या. तर रखमा तिथं उठल्याच्या नंतर पूर्णपणे तिथं शांतता पसरलेली असते. आणि घडीमध्ये रखमा बघते तर रात्रीचा 1 वाजलेला असतो आणि हिचा नवरा अचानक गायब झालेला असतो. आणि हिचा नवरा अशा प्रकारे गायब झालेला असतो, तिच्या नवऱ्यानं घातलेलं धोतर, शर्ट सगळं काही तिथं काढून ठेवतो. आणि ही तिच्या नवऱ्याच्या त्या कपड्यांकडं बघून अंदाजा लावते की हिचा नवरा पूर्णपणे ओपन आहे, कपडे घातलेले नाही आहेत त्याने. ही विचार करत होती की माझा नवरा अशा परिस्थितीमध्ये उठलाय आणि गेलाय कुठं. ही हळूवार उठते, पदर बरोबर करते आणि थोडंसं असं जाऊन बघते तर हिचा नवरा किचन रूममध्ये बसलेला, पूर्णपणे निर्वस्त्र, पूर्णपणे A to Z, एक शर्ट नाही, एक पॅन्ट नाही, एक अंडर पॅन्ट नाही. एका मोठ्या वाटीमध्ये हळद कालवलेली पूर्ण अशी, एका दुसऱ्या वाटीमध्ये कुंकू कालवलेलं आणि तो बसलेला आहे एका लाकडी टेबलावर. समोर तो आरसा ठेवलेला आहे आणि त्या आरशात बघू बघू तिचा नवरा पूर्ण अंगाला हळद लावतोय, हळद पूर्ण शरीराला. रखमा दरवाजात उभी राहून बघते, तोंडाला हात लावते, हे काय प्रकार आहे. मग ते कुंकू घेतो आणि कुंकू एवढं मोठं लिहितो कपाळावर, मोठं संगीन. हिची पूर्णपणे फाडते की भाई हे काय, हे काय व्हायले असं. आणि सगळ्यात मेन गोष्ट काय माहिती आहे, तिचा नवरा तोच हार त्याच्या गळ्यामध्ये घालून बसलेला असतो आणि त्या हारावर असा हात फिरवतो असा असा. रखमा तिथं उभी राहिलेली, रखमाच्या तोंडातून एक शब्द ना निघाना बाहेर. रखमा मागच्या पावलानं दबत दबत पाठीमागे येते, दरवाजा हळूवार उघडते आणि बाहेर जाते. तिच्या नवऱ्याचा एक भाऊ, चुलत भाऊ, जो की त्यांच्याच घरी राहत होता, शेजारी राहत होता, जाते त्याचा दरवाजा वाजवते आणि त्याच्या चुलत भावाला म्हणते, अहो तुमचा भाऊ काय करतोय बघा ना एकदा. मग ते सगळेजण येतात तिकडून आणि बघतात. बघितल्याच्या नंतर जो तिचा नवरा असतो, रखमाचा नवरा, तो त्याच्या जागेवर झोपलेला असतो पांघरून घेऊन. मग हे सगळेजण म्हणतात काय करतोय, झोपला तर आहे ना, पण तो पांघरून घेऊन झोपलेला असतो. रखमा जाते आणि थोडं बघण्याचा प्रयत्न करते, पण त्याने ती पांघरून असं घट्ट असं घेतलेलं असतं, त्यामुळे रखमा ते पांघरून उचलत नाही. मग जो त्याचा भाऊ असतो ना, रखमाच्या नवऱ्याचा, तो म्हणतो की काय बाई काही पण बोलतीयस, आणि ते निघून जातात. रखमाला भीती, रखमाने फार भयानक दृश्य पाहिलेलं असतं त्याच्या नवऱ्याचं. तिला खूप भयानक पद्धतीने भीती वाटायला असते की हे काय प्रकार आहे ना, असं झाल्याच्या नंतर काय होईल म्हणून ती तिच्या मनामध्ये ते चालूच असतं. आता सॉरी डिस्टर्ब बरं का, फटाके वगैरे वाजतायत, बापरे, फटाके वगैरे वाजतायत, दिवाळीचं वातावरण आहे, तर माफ करा थोडासा आवाज येईल. तर ती पूर्णपणे त्याच्यामध्ये हरवून गेलेली असते. तिचा नवरा त्या बाजूवर झोपलेला असतो. रखमा हळूवार तिथं जाते आणि आवाज मारते, ओ ओ उठा का ओ. पण तो एक बोलत नाही ना दोन बोलत नाही. ही झोपते. झोपल्याच्या नंतर जे पांघरून असतं ते हळूवार आपल्या पण अंगावर घेते आणि पांघरुणाच्या आत ती डोळे उघडून बघण्याचा प्रयत्न करते की ते आहे का नाही म्हणून. आता त्याचं तोंड हिच्याकडंच होतं आणि हिचं तोंड तिच्याकडं. पाहण्याचा प्रयत्न करते, पण पांघरुणात पूर्ण अंधार. मग रखमा पांघरून असं काढते असं तोंडावरून, तर तो पूर्ण निर्वस्त्र तिथं झोपलेला, त्याच्या अंगाला पूर्ण हळद, पूर्ण चेहऱ्यावर कुकू, हसतोय, नाकात एवढी मोठी रखमाची नथ घातलेली आणि गळ्यात ती हार. आणि ते हिला म्हणतो, रखमे बरं केलंस, ह्यो हार तू आणलास, लय आवडला बघ मला, एवढा चांगला हार कसा गावला ग तुला रखमे, बरं केलंस. रखमा जोरात ओरडते. ती जशी जोरात ओरडली तसं तिचा नवऱ्याचा जो भाऊ आहे तो पळत तिकडून आला, दरवाजा उघडला आणि बघतो तर काय, जो रखमाचा नवरा आहे तो बाजावून खाली उतरलेला आहे, जोरजोरात हसतोय आणि असा खाली बसलेला आहे. आणि आपलं जे डोकं आहे ना, डोकं ते खाली दन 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 आपटते असं खाली जमिनीवर, रक्त भोंबाळ केलेलं डोकं दन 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 आपडतोय. पूर्ण शरीरानं हळद, डोक्या हे इतकं तोंड लालबुंद केलेलं आणि तो खाली आपडतोय. माणसं जातात, त्याला पकडतात, खांब्याला बांधतात आणि ते जोरजोरात हसायला लागतं. शेजारी पाजारी 4-5 जण जेव्हा त्याला पकडतात तेव्हा तो कसा बसा तावडीत येतो. त्याच्या भावाला तर तो एरीच फेकून देऊ लागला, रखमाला एरीच फेकून देऊ लागला, जितके बी धरू लागले त्यांना एरीच फेकून देऊ लागला. 4-5 लोकांनी एकदा धरलं, नंतर बांधलं, तेव्हा तो जागेवर आला. आणि त्याच्या गळ्यामधला जो हार होता तो हार त्याच्या गळ्यातच होता. आणि बांधल्याच्या नंतर तो जोरजोरात हसायला लागला आणि बोलायला लागला की तुम्ही किती बी काय करा, मी एकदा का सुटले तुमच्या सर्वांच्या नड्डीचा घोट घेईन, असं तो म्हणायला लागला. मी एकदा का सुटले की तुमच्या सर्वांच्या नड्डीचा घोट घेईल. मग आता हा असा प्रकार भेटल्याच्या नंतर गावातले सगळे लोक एका महाराजाकडे जातात, त्याला म्हणतात की बाई, हिच्या नवऱ्याच्या अंगामध्ये भूत घुसले, त्याला काढायचे. महाराज येतो, तंत्रवंत्रची ती सुरू करतो, छाछू लिंब कापणं, हे वाळून टाकणं, ते वाळून टाकणं, सगळं काय तो करतो. आणि केल्याच्या नंतर जे त्याच्या गळ्यातला जो हार असतो ना तो काढतो आणि काढल्याच्या नंतर त्या हारावर पूजा वगैरे करतो आणि नंतर तो हार रखमाच्या हातात देतो आणि रखमाला म्हणतो की हा हार लाल कपड्यामध्ये मी तुम्हाला बांधून दिला आहे आणि हा हार देवपाटाच्या खाली ईदभर पुरा आणि जेव्हा हा हार ईदभर पुराल आणि महिनाभर या हाराला हात लावायचा नाही आणि महिन्याच्या नंतर तुम्ही या हाराला हात लावू शकता, कारण या हारामुळेच तुमच्या नवऱ्यामध्ये या हाराची मालकीण घुसली होती. हे हार हिच्या मालकिनीला खूप जास्त प्रिय होता. तर जसं त्या तांत्रिकानं सांगितलं तशा प्रकारे रखमानं केलं आणि तो हार जेव्हा बाहेर काढला त्यावेळेसच तिने तो हार बाजारामध्ये नेऊन विकून टाकला. त्याचे पैसे आणले, खाल्ले पिल्ले, मस्त झकास टकाटक कारभार करून टाकला. पण हिच्यासोबत असा काय प्रकार घडलेला होता भयानक, बापरे, <coughs> याच्या आईच्या गावात. तर मंडळी ही होती स्टोरी. स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. आणि माफी असावी, फटाक्यांचा आवाज येतोय कारण की दिवाळीचं वातावरण आहे. माफी करा यार, माफी करा. आणि स्टोरी जास्तीत जास्त व्हायरल करा यार. मराठी इंडस्ट्रीमध्ये इतका चांगला रिस्पॉन्स का नाही आहे? द्या रिस्पॉन्स द्या. ओके, चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हां, व्हिडिओला थोडासा हाईप पण करा.